सोमवार दिनांक 1 मार्च रोजीच्या रात्रीच्या सुमारास तालुक्यातील उजनी येथील शोभा देवराम हजारे यांच्या मालकीच्या गट नंबर 14/2 मधील शेतजमीन ही सूर्यभान शंकर सापनर हे करतात. रात्री 11 वाजेच्या सुमारास लागलेली आग येथील श्रीकांत वाघ यांनी पाहिली. त्यांनी आरडाओरड करून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणाच्याही प्रयत्नांना यश न आल्याने येथील ऊस जळून खाक झाला आहे. येथील शेतीच्या आसपास कुठल्याही प्रकारची विद्युत प्रवाहाची तार देखील नाही, तरीही इतकी मोठी आग लागली कशी असा प्रश्न समस्त शेतकऱ्यांना पडला आहे. कोळपेवाडी येथील साखर कारखान्यात ऊस कापणीसाठी रीतसर नोंदणी केलेली होती. येत्या 3-4 दिवसात येथील ऊसतोड होणार होती. पूर्व वैमनस्यातून एखाद्याने ही आग लावली असावी अशी माहिती सूर्यभान शंकर सापनर यांनी दिली.
मी सूर्यभान शंकर सापनर बोलतो. माझ्या गट नंबर 114चा 2मध्ये रात्री अज्ञात व्यक्तीने रात्री 11 वाजता ऊसाला आग लावलेली आहे. तरी रात्री शेजारी लोक पाणी भरणारे किंवा ते होते, त्यांनी आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही पळत आलो का बाकीचे लोक धावले, 70-80 लोक आले. मोटर चालू करून पाण्यानं ती आग आटोक्यात आणली. सदरू झालेल्या नुकसानीचा पंचनामा करायचा आम्ही तहसीलदार यांना आता फोन केलेला आहे, कृषी अधिकाऱ्यांना फोन केलेला आहे, कारखान्याला फोन केलेला आहे. आणि ज्या वेळेला पंचनामा होईल त्यावेळेला त्याची काय अंदाज होईल त्याचा आम्हाला भरपाई मिळावं आणि जे कोणी असतील ते आम्ही ते त्याचा तपास करायचा पोलीस यंत्रणेकडं तपास यंत्रणेला आम्ही देणार आहे.
हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने त्यांच्या कुटुंबियांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी निर्माण झाली आहे. घटनास्थळी मंगळवार दिनांक 2 मार्च रोजी कृषी अधिकारी श्रीमती कराडे व तलाठी संतोष बलखंडे यांनी पंचनामा केला आहे. घटनेबाबत मुसळगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास मुसळगाव MIDC police करत आहे. तर या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व शासनाने झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. SN न्यूजसाठी दीपक जगताप.